नमस्कार माझ्या मा तुमचं स्वागत आहे एकवीस नोव्हेंबरला आहे देव दिवाळी अर्थात देव दीपावली आता या देव दिवाळीचं महत्व जरा वेगळंच आहे बर का तुमच्या मनात एक शंका आली असेल की आत्ताच त्रिपुरी पौर्णिमेला पण देव दिवाळी झाली पण त्रिपुरी पौर्णिमेला जी देव दिवाळी असते ती उत्तर भारतात असते आपल्याकडे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या आजूबाजूला देव दिवाळी ही मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेलाच असते मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा देव दिवाळी असतो आणि याचं कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीतेत म्हटलं आहे की महिन्यांमध्ये मार्गशीर्ष मी आहे मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक आध्यात्मिक महत्व आहे कारण मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री विष्णूंचा प्रिय महिना आहे मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीची पूजा केली जाते मार्गशीर्षचे गुरुवार आपण करतो मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीचं पूजन करण्याचं एक विशेष आणि वेगळंच महत्व आहे आणि म्हणूनच देव दिवाळीच्या दिवशी अर्थात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आर्थिक अडचण दूर होण्यासाठी काही खास ज्योतिषशास्त्रीय उपाय करायला सांगितले जातात मार्गशीर्ष शुद्ध देव दीपावली किंवा देव दिवाळी हा सण येतो आपण जेव्हा अश्विन कार्तिक महिन्यामध्ये साजरी करतो तेव्हा चातुर्मास सुरू होतो भगवान विष्णू निद्रावस्थेत असतात कार्तिक शुक्ल एकादशीला ते जागे होतात त्यावेळी चातुर्मासही संपतो आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यात ही खास देवांची दिवाळी साजरी केली जाते या निमित्ताने सर्व देवी देवतांचं स्मरण हा या देवदिवाळीच्या सणाचा हेतू आहे चला तर मग बघूया की या देवदिवाळीच्या दिवशी कोणत्या गोष्टी केल्या तर लक्ष्मीची कृपा आपल्यावर होणार आहे आप आपल्याकडे तेहतीस कोटी देव अशी संकल्पना आहे यात कोटी हा शब्द मराठीत नसून संस्कृतमधील आहे संस्कृत भाषेत कोटी या शब्दाचा अर्थ प्रकार असा आहे ईश्वराने निसर्गाचे व्यवस्थापन करण्यासाठी तेहतीस देवांना कार्यभार सोपवला त्यांच्यात आठ वसू अकरा रुद्र बारा आदित्य एक इंद्र आणि एक प्रजापती असे पाच स्तर आहेत प्रत्येकाचे कार्य थोडक्यात खाते भिन्न असल्याने प्रत्येकाला वेगवेगळे प्रकार सोपवण्यात आले असे एकूण तेहतीस प्रकार झाले त्याला तेहतीस कोटी देव असं म्हणण्यात आलं अशा सर्वच देवांचं स्मरण देवदिवाईला केलं जातं देवदिवाळीच्या दिवशी देव्हाऱ्यात तेला तुपाचे दिवे लावून ठेवावेत देवाऱ्यातील देवांना अपि अभिषेक करून अत्तर लावून गरम पाण्याने स्नान घालावे या दिवशी घरातील कुलदेवता इष्टदेवता यांच्याशिवाय स्थानदेवता वास्तुदेवता ग्रामदेवता आणि गावातील अन्य देवता उदाहरणार्थ महापुरुष पुंजोबा वेतो मुंजोबा वेतोबा उपदेवता यांना त्यांच्या मानाचा भाग अर्थात नैवेद्य दाखवला जातो दा या सर्व देव देवी देवतांची वर्षातून आपल्याकडून एखाद्या दिवशी तरी पूजा होऊन त्यांना नैवेद्य अर्पण होणं आवश्यक असतं म्हणून कोकण प्रांतीय लोक देव दिवाळीला देवदेवतांचे नैवेद्य असं सुद्धा म्हणतात देव दिवाळीत आपल्या प्रथेनुसार नेहमीच्या पदार्थांशिवाय ताटात पूर्णाचे कटम कटबू भरड्याचे वडे सांजाचे घागरे आणि वडे घावन घाटले असे पदार्थ सुद्धा नैवेद्यात केले जातात त्यापैकी एक नैवेद्य घरात घेतला घेतला जातो आणि एकनिमित्त बाहेर कामकरी लोकांना दिला जातो देवदिवाळीच्या निमित्ताने घरातील गावातील घराण्यातील पूर्वपार चालत आलेल्या सर्वच देवतांचा उल्लेख करून त्यांचा आदर सत्कार केला जातो आणि हे केल्यामुळेच माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते देवदिवाळीच्या दिवशीसुद्धा अंगणामध्ये सुद्धा, सुद्धा दिवे लावले जातात घरोघरी सुशोभीकरण केलं जातं देवांची दिवाळी थाटामाटात साजरी केली जाते अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद